आदर्श ढोरकेरा ग्राम संसदेमध्ये आज प्रचंड राजकीय भूकंप झालाय संपूर्ण गाव आता शिवसेनामय झालंय पूर्वी राष्ट्रवादी अजित पवार गटात असलेले बबनराव मिटकरी यांनी आज शेकडो गावकरी आणि कार्यकर्त्यांच्या सह शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश केलाय अपराजित खासदार राज्यसभा सदस्य आमदार भावना गवळी पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत हा जाहीर प्रवेश पार पडला ढोरकेडा येथील सरपंच सुनीता बबन मिटकरी सरपंच संघटनेचे जिल्हाध्यक्ष बबनराव मिटकरी तसेच गावातील सर्व प्रभावी नेतृत्व मदन मिटकरी रामा गावडे नारायण ढवळे अमोल अनिल ढवळे गजानन गावडे सुशील मिटकरी अभिषेक मिटकरी यांच्यासह हो, अनेकांनी शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश केलाय प्रवेश दरम्यान बबनराव मिटकरींनी स्फोटक आरोप केलेत आम्हाला प्रत्येक वेळी डावलले गेले जातीपातीचे राजकारण आमच्या वाट्याला आले तरीही आम्ही गावचा विकास केला आता पूर्ण सर्कलचा विकास करणार शिवसेना आम्हाला मान स्थान आणि संधी देत आहे आम्ही शेवटपर्यंत शिवसेनेसोबतच राहू यावेळी कार्यकर्त्यांनी प्रचंड जल्लोष करत जोरदार घोषणांनी परिसर दनानून सोडला तसेच भावना गवळींनी ठाम भूमिका मांडत स्पष्टपणे हमी दिली मी नेहमीच तुमच्या सोबत आहे माझ्या मतदारसंघासह आता संपूर्ण जिल्ह्याचा सर्वांगीण विकास करणार आहे गावातील रस्ते आणि मूलभूत सुविधांचे काम मी स्वतः हाती घेतले त्याचबरोबर त्यांनी विद्यमान आमदारांना छोटासा पण तुफान टोला लगावला का गावचा रोड मीच पूर्ण करून देईल हे ऐकताच शिवसैनिकांनी जबरदस्त घोषणा देत वातावरण पेटवून दिले आपल्यासोबत विदर्भाच्या वाघीन म्हणून समोरल्या गेलेल्या आहेत आणि पाच वेळा अपरचित खासदार आहेत आणि विधानसभा सध्या आमदार आहेत आज जो या ठिकाणी पक्ष झालेला आहे तर त्याबद्दल आपण काय सांगणार किती कार्यकर्ते या ठिकाणी आपल्या विधानसभा मतदान जो आहे तो, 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 तो आता शिवसेना झालेला या ठिकाणी वक्तव्य आहे मोठ्या संख्येने या ठिकाणी शिवसेनेमध्ये बऱ्याचशा पक्षामधून प्रवेश होत आहेत आणि आज ज्या सकाळमध्ये आज तुम्ही या ठिकाणी कार्यक्रम घेत आहे ढोरखेडा या गावमध्ये हा ही तिवळी सर्कल आहे जिल्हा परिषदचं आणि या सर्कलमध्ये सुद्धा येत्या काळामध्ये जनतेचा जो काय कोल दिसतो आहे मला तो परिवर्तनाचा या ठिकाणी कोल दिसतो आहे आणि निश्चितच मी आपल्याला सांगू इच्छिते की या ठिकाणी मोठं परिवर्तन जनता करण्याच्या मनस्थितीमध्ये आहे त्याचं कारण हेच आहे की जी चूक सगळे बोलून दाखवत आहेत की आमची थोडी चूक झाली मी चूक ती समजतच नाही पण सगळे जण बोलत की ताई आमची चूक झाली आम्ही थोडस विधानसभेला जर व्यवस्थित केलं असतं तर आणि हेही बोलून दाखवतात की थोडा विचित झाला तिकीट घोषित करायला असंही मंडळी बोलून दाखवतात परंतु तो विषय जरी संपलेला असेल तरी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती ह्या ह्या निवडणुका ज्या आहेत त्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत जशा नगरपालिकेच्या निवडणुका आता लागलेल्या आहेत आणि आम्ही त्यासाठी सुद्धा त्या ठिकाणी कार्यकर्त्या यशासाठी काम करतो आहोत तेच काम या ठिकाणी संपूर्ण कार्यकर्त्या करणार आहोत जस की ता ते आपण बरेच वर्ष यवतमाळ होत आहे आता तुम्ही वाशिम मध्ये आलेले आहात रिसोड मारेगाव विधानसभा मतदारसंघ तुम्ही सांभाळताय तर तुमच्याकडून खूप साऱ्या अपेक्षा आणि जे काम आधी झालेले नाही आहेत ते प्रदीप मोरे यांनी सांगितलेले आहे की फक्त काही ठरांच्या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न होतोय आपण काही मांगोर जिल्ह्यात जे आमदारांचे गाव आहे त्या ठिकाणी सुद्धा रोडची कामं केली स्थानिक लोक त्यांनी कामं केले नाहीत तर आपल्याकडून ज्या अपेक्षा आहेत पूर्ण आपल्या ज्या आधी आमदारांनी तशा आशेवर पाणी फिरल्या जाणार नाही अशी खात्री आहे गॅरंटी गॅरंटी आणि म्हणून मी या निमित्ताने सांगू इच्छिते की जरी मी यवतमाळमध्ये यवतमाळ चे खासदार म्हणून कार्यरत होते परंतु या भागामध्ये थोडाफार माझा जे काही कामाच्या रूपाने मी डायरेक्ट इनडायरेक्ट मी काम करत त्या रुपाने माझा टच होता परंतु जवळजवळ पंधरा ते वीस वर्षाचा माझा या मतदारसंघ हा अकोला मतदारसंघामध्ये गेलेला असल्यामुळे बऱ्याच वेळेला आपल्या काही कार्यक्रमाला मी येऊ पण शकले नाही कारण संपूर्ण मतदारसंघ हा यवतमाळपर्यंत असल्यामुळे कार्यक्रम करणं शक्य झालं नाही पण काही कामं जरूर मी केली पण आता तुम्ही जो उल्लेख केला या ठिकाणी की आता या मतदारसंघात ते गड्डे बुजवण्याचा आणि रस्ते करण्याचं काम माझ्याकडे आलेलं आहे बैलकुली का तुम्ही समजा ना ते होण्याची माझी तयारी आपल्या सगळ्यांसाठी आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे की कुठला मांगुळ जनकचा रस्ता झालेला नाही तर तो तोही रस्ता मी करणार आहे त्याच्यामुळे आमदार साहेबांनी निश्चिंत राहावं त्यांची जबाबदारी सगळी मी संपूर्णपणे घ्यायला या ठिकाणी तयारी आहे <laughs> आणि चांगले काम या ठिकाणी होतील आणि तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे एखाद्या कामामध्ये जेव्हा मी हात घालते तर तिथे मग वापस मी येत नाही आणि विकासाच्या कामामध्येच मी हात घालते मी असं विनाकारण फालतू कुठे पण कोणाच्या आडव्यात काही जाण्याचा माझा प्रयत्न नसतो आणि जेव्हा केव्हा मी एखाद्या वेळेला माझं प्रशासनासोबत भांडण होते ते फक्त आणि फक्त जनतेच्या हितासाठी होतं आणि म्हणून हो या ठिकाणी असणारे जे काही कामं आहेत आता मला सांगत होती काही आमची युवक कंपनी की ताई इकडे एम पण त्रास आहे आम्हाला इकडे लाईन पण लाईन वन पण नाही एक एक वाजता लाईट येते तर मला असं वाटतं आता त्याच्यावरती मला थोडं जास्त लक्ष द्यावं लागेल आणि निश्चित आपण त्यातून मार्ग काढून सुरळीत कशी लाईट आपल्याला घेता येईल या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करू आणि या मतदारसंघाच्या विकासाची जबाबदारीच नव्हे तर या जिल्ह्याच्या विकासाची जबाबदारी ही, ही माझ्यावरती आहे असं मी समजते आणि मी निश्चित त्या पद्धतीने काम करणार येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था आहे त्यामध्ये ता भाजप आणि शिंदेगड आपली युती झालेली आहे बऱ्याच वर्षानंतर आपण एकत्र आहेत तर या विधानसभामध्ये मालेगाव अनिरसोड जे आहे त्यामध्ये तुम्ही जागा वाटून घेतलेत एकत्र लढणार आहेत ते आम्ही जागा वाटून घेतलेल्या आहेत एकत्र एक युती आहे परंतु काही जागावर ते लढतील काही जागावर ते आम्ही लढू आणि अशा पद्धतीचे काही ठिकाणी आमची युती झालेली आहे आणि माझं तर हे स्पष्ट म्हणणं आहे की चांगलं झालं तुम्ही हा प्रश्न विचारला माझा हाच प्रयत्न राहील कारण शिवसेना आणि भाजप ही आत्ताची युती नाही ही हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबजी ठाकरे यांच्यापासूनची युती आहे आणि म्हणून युती धर्म आम्ही सगळ्यांनी पाळला पाहिजेत केवळ माझी जबाबदारी नाही की युती धर्म पाळायचा माझ्या मित्रपक्षांनी भाजपाने सुद्धा तो युती धर्म पाळला पाहिजेत आणि युती धर्म आम्ही पाळला तर आम्ही सत्तेमध्ये सुद्धा एकत्र राहून या ठिकाणी यश संपादन करू जसं नगरपालिकामध्ये त्यांचा वरते नगर अध्यक्षाचा पदाचा उमेदवार असेल तर खाली आम्हाला त्यांनी जास्तीच्या सीटा द्यायला पाहिजे किंवा आम्हाला मान सन्मान त्या पद्धतीने दिला पाहिजे वरते आमचा असेल तर खाली आम्ही त्यांना चांगल्या पद्धतीचा मान सन्मान देऊ तसंच जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये सुद्धा त्यांच्याकडनं आम्हाला अपेक्षित आहे कार्यकर्त्यांच्या ह्या नि, नि निवडणुका आहेत आणि कार्यकर्त्यासाठी निश्चितच नेत्यांनी लढलं पाहिजेत आणि त्या ठिकाणी युतीमध्ये सुद्धा कार्यकर्त्यांचा सन्मान राखून आम्ही त्या ठिकाणी काही सीटा ह्या खालच्या भूक्कांनी लढतो आहोत शेवटचा प्रश्न आहे माझा आपल्याला की जी युती आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपुरती आहे की येणाऱ्या भविष्यामध्ये आपण असंच माहिती पूर्ण की मग युती लढतो की आमची युती कायमचीच राहावी ही माझी मनशा आहे आता माझ्या एकटीच्या मनसेनं तर काही होणार नाही मी चार पावलं वा चा मी पहिले म्हणून मी जेव्हा वाशिम मध्ये सभा घेतल्या नगरपालिकेच्या संदर्भामध्ये जेव्हाही मी सांगितलं होतं की माझा वाशिमचा नगराध्यक्ष हा शिवसेनेचा होता त्यावेळेला भाजप शिवसेना वेगळी लढली आणि त्यावेळेला शिवसेनेनी त्या ठिकाणी निवडणूक जिंकली होती आणि म्हणून माझा क्लेम त्या ठिकाणी नगराध्यक्ष पदाचा होता तरीही आम्ही त्या ठिकाणी थोडासा मागे पुढे सरकारला चार पावलं आम्ही मागे सरकू असे सुद्धा आम्ही त्या ठिकाणी आमचा प्रस्ताव भाजपाला दिलेला आहे ते आमच्यासाठी थोडंफार सरकले तर आनंद आहे अन्यथा नाहीतर आम्हाला कार्यकर्त्यासाठी त्या ठिकाणी उभं राहावं लागेल कारण ही निवडणूक हनागणीची नाही आहे ही निवडणूक कार्यकर्त्यांची निवडणूक आहे हे महत्वाचं आहे आणि म्हणून कार्यकर्त्यांसाठी आम्हाला लढावं लागेल आपण कार्यकर्त्यांना काय संदेश देऊ कार्यकर्त्यांना ह्याच संदेश देईल की बाळासाहेबांनी जे मंत्र दिला ऐंशी टक्के समाजसेवा वीस टक्के राजकारण एवढ्या कामावरती या, कामा या धर्तीवरती आपण सगळ्यांनी काम करावं म्हणजे शिवसेना अजून मजबूत होईल कसं आहे मी आता उदाहरण सांगत होती की सेनापती एकटाच लढून चालणार नाही तर सैन्य आणि सेनापती हे दोन्ही लढले पाहिजे आणि दोघेही लढतील तेव्हा पक्ष वाढेल आणि पक्ष वाढला तर कार्यकर्त्यांना मोठ्या प्रमाणात आपण न्याय देऊ शकू आणि तो न्याय मला पुढच्या काळामध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती आणि येत्या ह्या ज्या काही निवडणुका आहेत नगरपालिकेच्या त्यामध्ये निश्चित मी कार्यकर्त्यां धन्यवाद होत्या आपल्यासोबत अपराचित घालतात ज्या आपल्या भावना आहेत तर यांनी कार्यकर्त्यांना मंत्र दिलेला आहे की वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण या गोष्टीच्या माध्यमातून त्यांनी करायचं आहे आणि पक्षांनी सुद्धा ती जबाबदारी पाळणं गरजेचं आहे स्टार महाराष्ट्र न्यूज व्हिडिओग्राफर राम इंगोले सर मी पाटील वाशिम आपल्यासोबत बबन मामाबेटकरी आहेत त्यांनी नुकताच शिंदेगड शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे ते सुद्धा अपरिजित खासदार विधानसभा आमदार भावनाताई गवळी यांच्या माध्यमातून काय सांगाल आपल्याला प्रवेश काय करावा असं वाटलं शिवसेनेमध्ये मी राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे थेपणे पासून होतो दरवर्षी मी त्यांना पंचायत समिती किंवा जिल्हा परिषदेचं तिकीट मागत होतो पण वारंवार एक तर धनगर समाज म्हणजे अल्पसंख्यान पडत असल्यामुळे नेहमी आम्हाला तेथे डावलले जाय त्याच्यामुळं अखेर गावकऱ्यांना व आजूबाजूचे जे परिवार आहेत यांनी सांगितलं बाबा तुम्ही करा म्हणून भावना ताई यांच्या माध्यमातून आपण ओके भावना गवळींकडे आपण ज्या मागणी केलेल्या आहेत त्या मागणी आपल्याला वाटते निश्चित पूर्ण होतील आपल्या मी भावना ताईकडे रस्त्याला नंबर मिळण्यासाठी गेला एक तापतोडा ते खंडाळा हा म्हणजे आमचं जे अंतर आम आम्हाला जे पंधरा किलोमीटर जावं लागते आता तर हे तीन वर अंतर आं, होऊन जाते हा डायरेक्ट वाशिम पर्यंत रस्ता जाते दुसरा बोराळा गावाले भावना ताई म्हटल्याच होत्या खड्डे गुजवायचे काम बोराळा गावाले आता जर तुम्ही गेले तर एवढे खड्डे आहेत की बोराळा रस्त्यासाठी त्याचा गामा, गामा नंबर नाही मोठा होता डांबळ होलेला रस्ता झालेला गा, गामा नंबर हरपलेच हे हेच आम्हाला शासनाला विचारायचं बाबा हे गामा नंबर हरपलेच कसे आपल्या मतदारसंघात आता आपल्यासोबत बरेच युवा पिढी जुडल्या गेलेली आहे आपण त्यांना काय संदेश आपल्या आपल्यासोबत सर्व युवा पिढीन विनंती करतो की आता जिल्हा परिषद पंचायत समितीचे इलेक्शन आहेत त्यांनी भावनाताई गोळी जे उमेदवार देतील त्याची आपण पाठीशी उभं राहा पंढरी पाटील स्टार महाराष्ट्र न्यूज वाशिम